मग चप्पल दारात नाही ठेवायची तर मग ठेवायची कुठे? तर दरवाजाच्या बाजूला छोटीशी जागा असते. आजकाल ज्या बिल्डिंग्स बांधल्या जातात तिथे अशी जागा असते की म्हणून आजकालच्या बिल्डिंगमध्ये बिल्डर चप्पल ठेवायला जागासुद्धा देतो. तर अशा ठिकाणी व्यवस्थित रॅक घ्यायचा आणि त्या रॅकमध्ये चपला व्यवस्थित ठेवायच्या. लक्षात घ्या, आपल्या घरातली सगळी वस्तू आहेत, सगळ्या वस्तू आहेत ना, या लक्ष्मीकारकच आहे, त्यात ही चप्पलसुद्धा येते. त्यामुळे असं कसंही टाकून द्यायची नाही चप्पल. त्या रॅकमध्ये व्यवस्थित चप्पल ठेवली तर त्याचा एक वेगळा परिणाम तुमच्या घरावर, म्हणजे चांगला परिणाम तुमच्या घरावर दिसून येतो, किंबहुना तुमच्या स्वतःच्या पर्सनॅलिटीवर, स्वतःच्या आयुष्यावर. मग चप्पल कुठली घालावी? तर चप्पल ही शनीशी निगडीत आहे. त्यामुळे काळ्या कलरची चामड्याची चप्पल जरी तुम्ही घातली तरी ती चांगली असते. शनिवारी चप्पल नवीन घेतली तरी ती चालणार आहे. कारण शनी ज्यांना साडेसाती आहे तर त्यांनी शनिवारच्या दिवशी चामड्याची चप्पल एखाद्या ब्राह्मणाला दान द्यावी किंवा एखाद्या मित्राला. हे मी गिफ्ट म्हणत नाही, गिफ्ट म्हणून चप्पल द्यायची नाही, पण दान म्हणून आपण चप्पल द्यायची. एखादा गरीब व्यक्ती आपल्याला दिसला किंवा एखादं मूल आपल्याला गाडीतून आपण फिरत असताना काही मुलं अनवाणी दिसली आपल्याला, तर अशा वेळी आणि तुमची साडेसाती चालू आहे किंबहुना तुमचा जन्म शनिवारचा आहे, तर अशा वेळी जरूर गाडी थांबवा, त्या मुलांना नवीन चप्पल घेऊन द्या. तीर्थक्षेत्री तुम्ही जाता, तीर्थक्षेत्राला बरेच लोक, आता मी पण जाते तर मी बऱ्याच लोकांना पाहिले की त्यांच्या पायात चप्पल नसतात आणि ते मागतात. तर अशा वेळी त्यांना नवीन चप्पल त्यांच्या मापाची त्यांच्या समोर घेऊन त्यांना घालायला द्यायची. खूप चांगलं दान आहे. तुमचा शनिदेव तुमच्यावर प्रसन्न होतो, कारण शनीचं आवडतं स्थान पाय आहे. त्यामुळे हे काम तुम्ही जरूर करायचं. मग दारामध्ये चप्पल नाही ठेवायची तर चप्पल ठेवायची कुठे? तर चप्पलांचा एक वेगळा रॅक तयार करायचा किंवा एक छोटं वेगळं कपाट आपल्या दरवाजाच्या बाजूला करायचा. आता ही दिशा सुद्धा आहे ना, ती पश्चिम आणि नैऋत्य आहे, पण अशी दिशा तुम्हाला मिळेल याची गॅरंटी नाही, कारण प्रत्येकाचं घर वेगळं आहे, प्रत्येकाचा दरवाजा वेगळ्या वेगळ्या दिशेला येतो. त्यामुळे आपल्या दरवाजाच्या बाजूला जास्त करून ती ईशान्य येणार नाही याची दक्षता घ्यायची. मग नैऋत्य दिशा आहे, पश्चिम दिशा आहे, वायव्य दिशा आहे, या दिशेनं तुम्ही कपाट लावलं किंवा चपलांचा रॅक लावलं तरी चालू शकतं. व्यवस्थितरित्या चपला तिथे ठेवल्या आणि एक सवय तुम्ही लावा की आलो दारात की चप्पल काढून त्या रॅकमध्ये ठेवायचं आणि मगच घरात यायचं. बरं, शूज घालणाऱ्यांनी सुद्धा मोजे घालून घरात यायचं नाही. मोजेसुद्धा बुटातच घालायचे, बूट तिथे ठेवायचे आणि घरात यायचं, कारण ते मोजे पायात घातलेले असतात आणि ते पाय बुटात असतात, ते बूट सगळीकडे फिरून आलेले असतात. मग कुठली ऊर्जा आहे, कुठली निगेटिव्हिटी आहे तुम्हाला माहीत नाही. काही अतृप्त ऊर्जा आहे, त्या ऊर्जांना आपण दिसत असतो, आपल्याला त्या दिसत नसतात. त्यामुळे त्यांची काही अशी अतृप्त जर इच्छा राहिली असेल ना, तर चप्पल हा सगळ्यात सोपा मार्ग त्यांना असतो.
तुम्ही तिथे पाय देता, त्या भागात जाता, त्या जमिनीवर पाय देता, तिथे नकळत तुमचं पाऊल पडतं आणि ती एनर्जी तुमच्याबरोबर तुमच्या घरापर्यंत येते. म्हणून आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये आपल्या पूर्वजांनी पण असं सांगितले की चप्पल घालून घरात यायचं नाही, तर बाहेरच्या बाहेर चप्पल बूट हे काढून व्यवस्थित ठेवून मगच घरात यावं.